मोबाईल चोरीच्या संशयावरून एकास बांधून ठेवून बेदम मारहाण केल्यामुळे एकाचा मृत्यू. मोबाईल चोरीच्या संशयावरून एकास बांधून ठेवून त्यास बेदम मारहाण केल्यामुळे या घटनेत अठ्ठावीस वर्षीय बिहार येथील इसमाचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास तळोदा येथील बालाजी पेट्रोल पंपसमोर घडली. या प्रकरणी सहा जणांविरोधात गुन्हाचा खुनाचा गुन्हा दाखल झालाय. याबाबत पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार शहरातील बालाजी पेट्रोल पंप परिसरात बिहार येथील काही कुटुंब उघड्या जागेवर झोपडी करून राहत असलेल्या ठिकाणी एक अनोळखी व्यक्ती नामे रंजय कुमार रामदेव पासवान वय अठ्ठावीस राहणार जीतपूर बिहार हा पाऊस अधिक पडल्यामुळे आश्रयासाठी तेथे आला होता. तेथील कुटुंबियांनी त्यास आश्रय दिला. काही वेळाने अनोळखी रंजय कुमार यांनी आश्रयदाते कुटुंबातील सदस्याचा मोबाईल चोरून फरार झाल्याचा संशय कुटुंबातील सदस्यांना आल्याने त्यांनी त्याचा शोध घेतला. दरम्यान बसस्टॉपजवळून त्यास पकडून आणले. पेट्रोल पंपसमोरील शॉपिंग समोर त्यास दोराने बांधून पाच ते सहा जणांनी लाठी काठीने बेदम मारहाण करून त्यास जबर दुखापत केल्यामुळे या घटनेत त्याचा मृत्यू झाला. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास पोलीस हेल्पलाईन एकशे बारावर कॉल करून आम्ही चोर पकडला असून त्यास पेट्रोल पंपासमोर बांधून ठेवले, आपण लवकर येऊन त्यास ताब्यात घ्या असे सांगितले. दरम्यान पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन परिस्थिती लक्षात घेता तात्काळ रिक्षा बोलावून त्यास रुग्णालयात नेण्यात आले. मात्र संबंधितांनी त्यास रुग्णालयात न नेता पोलीस ठाण्यात आणले. दरम्यान ठाणे अंमलदार यांनी त्यास रुग्णालयात पाठवले असता उपजिल्हा रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचे उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी घोषित केले. मृतदेह शवगृहात हलविण्यात आलाय. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुगड, अतिरिक्त पोलीस अधिकारी आशित कांबळे, तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आर बी लोखंडे तसेच पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. भारतीय न्यायसंहिता एकशे तीन अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल झाला. पुढील तपास पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली तळोदा पोलीस निरीक्षक पी बी लोखंडे करीत आहेत.